कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. भारतीय जनता पार्टीचे ओबीसी सेल जिल्हाध्यक्ष संतोष जैतापकर यांनी गुहागर विधानसभा मतदारसंघातून बहुजन समाजाचं नेतृत्व करण्यास आपण इच्छुक असल्याचं लोटे येथील एका कार्यक्रमात सांगितले. मुंबई गोवा महामार्गावर खेड तालुक्यातील लोटे एक्सेल फाटा येथे गणेशोत्सवामध्ये कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी चहा आणि नाश्त्याची सोय भारतीय जनता पार्टीकडून ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष संतोष जैतापकर यांच्या सौजन्याने करण्यात आली होती. या कार्यक्रमाच्या शुभारंभ प्रसंगी संतोष जैतापकर यांनी आपण गुहागर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यास इच्छुक असून पक्षाने जबाबदारी दिली तर आपण निश्चितच या मतदारसंघातून निवडून येऊ असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. यावेळी लोटेचे सरपंच चंद्रकांत चाळके, भाजपचे राजू रेडीज, विनोद चाळके, सचिन चाळके, संकेत हुमणे, आगरे गुरुजी, दीपक शिगवण, गंगाराम इप्ते, राजेंद्र आमरे यांच्यासह शेकडो भाजप कार्यकर्ते उपस्थित होते.
गुहागर मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे OBC सेलचे जिल्हाध्यक्ष श्री संतोष जैतापकर, आपण त्यांच्याशी आपण आज चर्चा करणार आहोत येत्या विधानसभेबाबत. काय सांगाल?
नमस्कार.
नमस्कार संतोष, काय सांगाल ह्या विधानसभेच्या दृष्टीनं आपण तयारी केलेली आहे असं आम्हाला ऐकायला मिळालेलं आहे आणि त्या विधानसभेच्या दृष्टीने आपण कशा कशा प्रकारे तयार केलेली आहे? महायुतीमधून इथल्या गुहागर मतदारसंघाचं जे जागा वाटप हे निश्चित झालेलं आहे काय आणि त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
मुळात अजून <clears throat> जागा वाटपाची काही निश्चिती झाली नाही. साधारणतः एक 10-15 दिवसामध्ये. आणि पहिलं कसं होतं, जागा वाटप होतात. आता कसं मैत्रीपूर्ण म्हणजे आमचे एक युती म्हणून आहे, त्याच्यामध्ये भाजपा, त्यानंतर राष्ट्रवादी म्हणजे अजित पवार गट आणि शिंदे सेना असे तिन्ही गट एकत्र आहेत. तर कोणाला किती सीट, म्हणजे 288 मधले कुठले सीट किती जणांना किती कोणाकोणाला किती जण ते अजून निश्चित झाले नाही आणि त्याच्यानंतर उमेदवारीची निश्चिती होणार आहे.
तुम्हाला आशा आहे का की हा मतदारसंघ भाजपाकडेच राहील अशी तुम्हाला आशा वाटते का?
जे वरिष्ठांकडनं जे मला कळालेले आहे त्या माहितीप्रमाणे हा गुहागर मतदारसंघ आहे हा बीजेपीकडे येईल, नाही तर युतीमध्ये लढवलं जाईल. सगळे आपलेच आहेत, पण बीजेपीकडे येणार असं वरिष्ठांकडनं जी मिळालेली माहितीप्रमाणे आहे. पण आता पुढे काय घडामोडी होऊ शकतात, काही बदल होऊ शकतो, राजकारण आहे, काही होऊ शकतो, हा नंतरच्या गोष्टी आहेत, नंतर होतील त्या.
आपल्याला या मतदारसंघामधून कोणत्या कोणत्या भागातून जास्त पाठिंबा आहे असं तुम्हाला वाटतं?
मी त्या मुळातमध्ये अजून उमेदवारी कोणाला डिक्लेअर झाली नाहीये, परंतु मला एवढं नक्की माहिती आहे, जर पक्षाने आदेश दिला तर लढवायचं आहे, जे पक्षाचा आदेश तो पक्षाचा आदेश मानणार आहे. आणि मला खेड, गुहागर आणि मी माझा ऍक्च्युअली होम ग्राउंडचा गुहागर आहे, पण खेड, गुहागर आणि चिपळूण इथे काही अडचण नाहीये, लोक सगळे आपल्या मागेच आहेत, पण लोकांना बदल हवाय.
जर आपल्याला सर्वांच्या शुभ आशीर्वादाने जर आपल्याला तिकीट मिळालं आणि भारतीय जनता पार्टीने आपल्यावरती विश्वास टाकून जर आपली निवड केली, त्याच्यानंतर आपण सर्वांच्या आशीर्वादाने निवडून आलात, त्यानंतर आपण गुहागर मतदारसंघासाठी काय काय विशेष करण्याचं आपण प्लॅन केलेलं आहे?
महत्वाचं म्हणजे पहिले इथे रोजगार निर्मिती, तरुणांना रोजगार, जे आज मी पाहतोय की तरुणांना रोजगार मिळत नाहीये, तो एक माझ्यासाठी महत्वाचा ज्वलंत विषय आहे. त्यानंतर मेडिकल, मी मेडिकल क्षेत्रामध्ये काम करत असताना मेडिकलमध्ये जे काही लोकांच्या अडचणी आहेत त्या पूर्ण करण्याचा मला प्रयत्न आहे. आणि आज जर पाहिलं गेलं तर तुम्हाला वाटतं गावचे गाव ओस पडत चालले आहेत, म्हणजे रोजगारासाठी मुंबईला जावं लागतं, ते कुठेतरी थांबले पाहिजे आणि इथे कुठेतरी रोजगार निर्मिती झाली पाहिजे आणि तरुणांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, अशी माझी प्रामाणिकपणे इच्छा आहे.
तर रोजगार निर्मिती या विषयावरती बोलायचं झालं तर आपल्याकडे MIDC आहे, परंतु इथल्या स्थानिक तरुणांची ही व्यथा आहे की या MIDC मध्ये कित्येक वेळा शिक्षणाचं कारण देऊन किंवा उच्च शिक्षण किंवा टेक्निकल शिक्षण याचं कारण देऊन स्थानिक युवकांना डावललं जातं. यासाठी या स्थानिक युवकांना इथं त्या पद्धतीचं शिक्षण मिळण्यासाठी आपण काय प्रयत्न करणार आहात?
नाही, मुळात मला असं काही वाटत नाही, परंतु इथे जे आताचे जे आमदार आहेत हे कुठेतरी कमी पडत आहेत असं मला वाटते. हे काहीतरी कारण वगैरे सांगणं हे ठीक आहे, परंतु असं काही नाही आहे की नुसतं शिकलं म्हणजे त्याला कामावर ठेवायला पाहिजे. प्रत्येकांना रोजगार द्यायला पाहिजे आणि जे स्थानिक भूमिपुत्र जे आहेत त्यांना तर मुळात पहिले दिलं पाहिजे. शिक्षण हा भाग नंतरच आहे, सगळेच काही शिकलेले नसतात, मग त्यांच्यासाठी सुद्धा वेगवेगळ्या प्रकारच्या व्हॅकन्सी आहेतच ना. मग त्या स्थानिकांना, स्थानिक भूमिपुत्र आहेत त्यांना पहिला न्याय मिळाला पाहिजे आणि जो कोणी आमदार असेल त्यांनी पहिले ते काम केलं. मला वाटतं की जे आताचे आमदार आहेत, स्थानिक आमदार आहेत, ते कमी पडतात, त्यांना ते जमत नाहीये, कारण त्यांचं काहीतरी वेगळं चित्र असेल, गरिबांना गरीब ठेवायचं आणि श्रीमंतांना श्रीमंत करायचं असेल असं त्यांच्या डोक्यात असेल. पण जर कोण भविष्यामध्ये इथला होणारा जो आमदार असेल तर मला प्रामाणिक इच्छा आहे की इथे भूमिपुत्रांना पहिला न्याय मिळायला पाहिजे.
आता आपण बहुजन समाजाच्या वतीनं त्यांचं नेतृत्व करण्यासाठी इच्छुक आहात आणि बहुजन समाजाचा आपल्याला पाठिंबा असेल असं आम्हाला सर्वांनाच वाटतं. तर त्या दृष्टीने आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो. तर हे होते आपल्याबरोबर भारतीय जनता पार्टीचे श्री संतोषजी जैतापकर, भारतीय जनता पार्टीचे OBC सेलचे जिल्हाध्यक्ष, त्यांच्याबरोबर आपण चर्चा केलेली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद आमरेसह ज्ञानेश्वर रोकडे, लोटे, खेड.